पुष्पा नाम सुन के फ्लावर समझेगा फायर है मैं झुकेगा नहीं साला.
पुष्पा नाम सुन के पावर समझेगा.
माझं ऐकूनच गेलं तर काय म्हणला
पुष्पा साठ पुष्पा खल्लास.
पवार साहेब? दवाखाना कुठे आहे बघा. हा,
पुष्पा नाम सुन के पावर समझेगा, फायर हूँ मैं, खल्लास.
कलास कुठं आणलं की ते काय कळा ना. खलास नाहीच म्हणायचं आपल्याला. कलास थांबा, हे झुकेगा नाही साला, थांबा
झुकेगा नहीं शाला.
जाऊ द्या. हा ऐका की असं म्हणायचं हो का, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या फायर है मैं झुकेगा नहीं साला.
पुष्पा नाम सुन के नहीं, पुष्पा नाम सुन के खा
येत येते जवळ आले. हा
पुष्पा नाम सुन के फायर,
कलास
पुष्पा नाम समझ के फायर खा.
तांबाने साहेब काय खरं नाही. हा थांबा दुसरा सांगतो. अय मावडे सांगितलेलं कळत नाही
ए माझं सांगितलं कळत नाही.
इथे का एक ही माईक फुटायचा उद्या भरून द्यावा लागेल.
ए मरा
हे नाही हो. अय
अय मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्रज इंग्रजीमध्ये सांगू, इंग्लिशमध्ये सांगू का? I love you.
जोरदार टाळ्या, खूप छान.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या?
फ्लावर समजे क्या, हळू होऊ द्या माईक थरथर थरथर.
पुष्पा नाम सुन के फायर समझे क्या?
फायर न हो, फ्लावर समजे. हा कन्फ्युज नाही करत. हा पुष्पा नाम सुन के
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं,
आता हा झुकेगा नाही साला, हाताची काय मिटेगी मध्येच. हे सांगित झुकेगा नाही साला एवढं म्हणा. हा
झुकेगा नहीं साला.
संपलं.
अमिताभ बच्चन
ए थांबाय. हा
नाही सांगा.
थांबा की तुमच्याकडे येते बाई, मी इथं काय बोलते ते मलाच माहित आहे. हे साला कोण बनेगा करोडपती? हाय
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हाय नाही हो, हाय असू द्या. हा पिक्चर मालिका बघताना रोज त्याच्यातलं घेतलं तरी चालेल.
अय मराठीतून सांगितलेलं कळत नाही का? इंग्लिशमधून सांगू? I love you.
क्या बात है, जोरदार टाळ्या, खूप छान.
खास
काय करावं? हा
पुष्पा मैं खल्लास.
मै कालास काय कुठला डायलॉग मी सांगतो.
पुष्पा नाम सुन के पावर समझेगा.
माझं ऐकूनच गेलं तर काय म्हणला
पुष्पा साठ. पुष्पा मैं खल्लास.
पवार साहेब? दवाखाना कुठे आहे बघा. हा,
पुष्पा नाम सुन के पावर समझेगा. फायर हूँ मैं खल्लास.
कलास कुठं आणलं की ते काही कळा ना. खालास नाहीच म्हणायचं आपल्याला. कलास थांबा, हे झुके का नाही सांगा, थांबा
झुकेगा नहीं शाला.
जाऊ द्या. हा ऐका की असं म्हणायचं हो का, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या फायर है मैं झोकेगा नहीं साला.
पुष्पा नाम सुन के नहीं, पुष्पा नाम सुन के खा फार.
येत येते जवळ आले. हा
पुष्पा नाम सुन के फार.
कलास
पुष्पा नाम समझ के फार खा.
तामाणे साहेब काय खरं नाही. हा थांबा दुसरा सांगतो. अय माडे सांगितलेलं कळत नाही.
ए माझं सांगितलं कळत नाही.
तिकडं देख ही माईक फुटायचा उद्या भरून द्यावा लागेल. तुम्हाला येते का पिक्चर मधला डायलॉग?
बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना.
नाचूंगी मी सांगितला होता. मग असं काय तुमचं काय नाव आहे?
नलिनी मुनेकर.
काय काय थांबा की नाव तर नीट सांगा.
नलिनी मुनेकर.
यांचं नाव घ्या फायनल. एक बक्षीस घे. हे घ्या मंडळाच्या वतीने. पवार साहेब या, एक छान असत या ना. येस धन्यवाद पवार साहेब. हा येस धन्यवाद. बघा आपल्या मंडळाच्या वतीनं तामाणे साहेब आणि आंदेकर साहेब या ठिकाणी पवार साहेबांचा सन्मान करण्यात एकदा जोरदार टाळ्या त्यांना. मी मार्गदर्शन या ना तामाणे साहेब, या या हो. या या. येस धन्यवाद पवार साहेब, तुम्ही आलात वेळात वेळ काढून.
अतिशय सचिन सरांनी केलेला कार्यक्रम खूपच आणि महिलांमध्ये उत्साह प्रचंड आहे. काही जणांना तर थांबवावं लागतंय, इतका उत्साह आहे. आणि खरंच हा सगळा कार्यक्रम खूपच आनंददायी. मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सगळ्या ट्रस्टींचं मनापासून अभिनंदन. सचिन सरांनी इथून केलेली सुरुवात संपूर्ण महाराष्ट्रभर गाजते आणि इतकी सगळी गर्दी बघितल्यानंतर खरंच आपण हा कार्यक्रम खूप उंचीला गेलाय आणि आपण सगळ्यांनी आनंद घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, आपण वेळात वेळ काढून आलात.
सासरे प्रेमळ, सासू हौशी, निकेश.
खरं सांगा, भांडणं कोणाबरोबर होते? म्हणायचं असते बरं. हा,
सासरे प्रेमळ, सासू हौशी, निकेश रावलचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद.
लवली राजपूत देवर.
उनका नाम मराठी येते तुम्हाला? काय थांब की हे का मागून कुठल्या फटफटीवर बसू? काय काय गडबड करायला, काय करणार? तुमको मराठी आता है क्या? हाँ, नहीं आता म्हणूनच पळापळ व्हायला लागली सगळी. वो क्या मालूम है क्या? पहले आपका नाम बताओ, आपका हस्बैंड का और सरनेम, ऐसा एक बार सब एक साथ बताओ.
लवली सुनील राजपूत.
अभी ले लो, शेरो शायरी में हस्बैंड का नाम लेते हैं ना, ले लो.
लवली सुनील राजपूत.
बॉम्बला तर लवली काय खरं नाही, लव्ह मॅरेज दिसतंय लवली बरोबर. सु- अय, थांब की बाबा. सुनो ना, वो परसों प्रोग्राम था उधर, सोलापुर में था प्रोग्राम, तो उधर एक अ, वहिनीला काय म्हणतात तो? हा भाभी होईल. तुम्ही लय हुशार आहे बाबा, कुठल्या शाळेत होता? हाँ ऐका की ना, पर परसों का एक प्रोग्राम था उधर सोलापुर में, उधर एक भाभी को बोला नाम ले लो, उन्होंने कैसा लिया गुजराती थे, आगे पांच रथ बाई पीछे पांच रथ, ऐसा दस बार बोले. मैं बोला क्या? बोले उनका नाम पूछो, मतलब क्या दशरथ. तो ऐसा नाम लेने का आता नहीं, मैं सिखाता हूँ, टेंशन मत लो. तीन हजार मेरे को आते हैं सब. किसी को सूटकेस में सूटकेस, हाँ नहीं, वो मैं जो बोलता हूँ मेरे मांग मांगो पटा पटा मनो.
हाँ.
हाँ मैं जो बोलता हूँ मेरे पीछे पीछे बोलो, ठीक है? सूटकेस में सूटकेस,
सूटकेस में सूटकेस,
सूटकेस में आईना,
सूटकेस में आईना.
हमारे उनका कहना, लवली जी का कहना, हाँ उनका भी नाम मैं इस लेता हूँ अभी जाने दो.
लवली जी का कहना,
भैया सदा फैशन में रहना.
भैया जी का फैशन.
बाबा, इकडे या. जाऊ द्या, कार्यक्रम संपायचा आधीच उशीर झालं.
प्रीती सुतार.
आणि यांचं?
प्रीती राजेंद्र सुतार. स्वास्तिक चिन्ह, शुभ कार्याची खूण, राजेंद्र पंचांचं नाव घेते, सुतार यांची सून.
वा, जमलं कसं तरी. ह्या रशीच्या बरोबर समोर या सगळ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेल.
हाय का? आधी नाव सांगायचं रीतिरिवाजाप्रमाणे.
आशा जयंत खेडकर.
तुम्हाला लॉटरी लागली का? लय हसताय.
कल्याणी दर्शन भाकरे. महादेवाच्या
सोन्याचं कळस वेगळं आहे बाई तुमचं, म्हणलं कॉपी केलं काय? काय सांगता, आजचा जमाना सगळा ऑनलाईनचा आहे हो.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, दर्शनराव माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
वा, क्या बात आहे, जोरदार टाळ्या.
राधिका मनसुख जैन. माझ्या मनसुखचं काय सांगावं, होतंय लय भारी. त्याचं मन नाही साजूक, मी त्यांची होती नारी.
आहा.
सायली भूषण सिन्नरकर.
काही गडबड नाही ना? तुम्ही आजारी वगैरे नाहीत ना? असेल तर दवाखान्यात जाऊन या, तुमचा आवाजच येईना.
I love pizza with extra cheese. I love pizza with extra cheese. भूषणरावांचे नाव घेते, एक्सक्यूज मी प्लीज.
वा, वा, संपला विषय बाबा, इकडं काही खरं नाही आज माझं. हो, येस येस, मग त्यांना म्हणून तर दिले की. तुमचं नाव काय सांगितलं? हा, नलिनी मुणेकर, नाव लिहून घ्या. धन्यवाद.
एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानोगे रमेश बाबू, वो तो अ, सुहागन के सर का ताज होता है एक चुटकी सिंदूर.
तर टाळ्या. काय नाव आपलं? मोनिका मोनिका बोळे.
बोळे.
हा, धन्यवाद. आता
आई मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? I love you.
टाळ्या जोरदार, क्या बात है, एक नंबर. तुमचं काय नाव आहे?
Sayali Sinnarkar. Sayali Sinnarkar.
Sayali Sinnarkar. व्यवस्थित. टाळ्या टाळ्या सगळ्यांना, क्या बात है. हो हो, वा, हा हा, संपला विषय. वा वा, विजय भाऊ, धन्यवाद. इकडे थांबा, इथं थांबा, तुम्ही या इकडं लाईननी बरोबर. टाळ्या, क्या बात है, वा, क्या बात है. साडी नवीन घेतली का वहिनी दिवाळीला? क्या बात है, खूप छान, क्या बात है, जोरदार टाळ्या, खूप छान. तिकडे जायचं राहिलं की.
टाळ्या, क्या बात है. कुलदीप भाऊ, कुलदीप भाऊ कुठे? क्या बात है, जोरदार टाळ्या. अरे मला ग पारो करतेस नखरा, चल जाऊ बाजार. आमचा सिंगर तो आपला. चला चल जाऊ बा- चला, मी सांगतो हा.